Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजे शहा ब्रदर्स. पन्नास वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजेच शहा ब्रदर्सचे दालन. खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अतरंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला, दिवाळी येत आहे.
माझे सासरे शिंदे होते आणि नुसते शिंदे नव्हते, तेच प्लेयर होते. त्यांनी भारताच्या विजय मर्चंट आणि विजय हजारेंच्या टीममध्ये त्यांचं नाव सदू शिंदे आणि सदू शिंदे India versus West Indies, India versus England, India versus Australia याच्या या सगळ्या मॅचेसमध्ये स्पिनर म्हणून त्यांचा अतिशय लौकिक होता. ते मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वतीने सुद्धा खेळले, बडोद्याच्या वतीने सुद्धा खेळले आणि ते शिंदे होते आणि शिंद्यांची मुलगी पवारांची बायको आहे, त्यामुळे शिंद्यांना आपल्या मुलीची काळजी नीट घेण्यासाठी जावयाच्या ज्या काही सूचना असतील त्याची गांभीर्याने विचार हा करावा एवढीच ठिकाणी विनंती करतो आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हातातून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.